सिडकोकालीन सफाई कर्मचारी कामगारांचा गेल्या अनेक महिन्यांपासून पगार रखडला असून आंदोलन करून सुद्धा महानगरपालिका प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यामुळे गुरुवारी सर्व कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून काम करत प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. सिडको हस्तांतर झाल्यानंतर येथील सफाई कामगारांना महानगरपालिकेने बचत गटमार्फत परिसरात साफसफाई करण्यासाठी नियुक्त केलं होतं. जवळपास तेरा बचत गटांच्या वतीने हे साफसफाई कामगार काम करत आहेत. मात्र या कामगारांचा गेल्या अनेक महिन्याचा पगार थकला आहे. यामुळे गुरुवारी कामगार शक्ती संघटनेच्या वतीने सिडकोकालीन सफाई कामगार कर्मचाऱ्यांनी महानगरपालिका प्रशासनाच्या निषेधार्थ काळ्या फीत बांधून साफसफाईचे काम केले. तसेच गेल्या सहा महिन्यापासून या कामगारांचा पगार मिळाला नाही, त्याकरिता महानगरपालिका मुख्य कार्यालयाच्या समोर निदर्शने करण्यात आली होती. याची दखल घेऊन महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत आणि अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी दोन महिन्याचा पगार तात्काळ देण्यात यावा याकरिता आदेशित केले होते. परंतु लेखा विभागाने एकाच महिन्याचा पगार जमा केला असल्याने कामगारांमध्ये असंतोष पसरला आहे आणि त्यांनी प्रशासनाच्या निषेधार्थ काळ्या फिती लावून दिवसभर काम केले.
वतीनं आंदोलन लावलं होतं.
परत बोला पहिल्यापासून.
सिडकोकालीन सफाई कर्मचाऱ्यांचे सहा महिन्यापासून वेतन झाले नाही. आम्ही दोन तारखेला मनपापुढे धरणे आंदोलन लावले होते. तेव्हा जोशी मान्य आयुक्त साहेब जोशी साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, तुमचे जी एस टी आल्यावर पुन्हा पगार होईल. तर काल मान्य संतोष मुख्य लेखा अधिकारी साहेब संतोष वाहूर यांनी एक महिन्याचा आणि एक बोनस आम्हाला टाकलेला आहे, जो आम्हाला मान्य नाही आहे. वाहूर साहेबांना तत्काळच आमचा पगार करण्यात यावा.
नाही आमचा. हा,
थांबा दोन मिनिटं. हां बोला.
सिडको हडको कर्मचारी बचत गटामार्फत आम्ही काम करतो. सहा महिन्यापासून पगार नाही आमचा. हा, वार्डामध्ये आम्ही सकाळी पाच वाजतापासून रोज सफाई करतो, रोज सफाई करतो. लेकरं बाळं सगळे उपाशी मरू राहिले. लेकराच्या शिक्षणासाठी पैसे नाही.
आज मान्य आयुक्त साहेबांना
हा,
घर भाडं भरायला पैसे नाही.
वाहूर साहेबांना सांगितलं, मान्य आयुक्त साहेबांना सा वाहूर साहेबांना सांगितलं होतं पगार करा म्हणून.
घर भाडे थकले. घर भाडे घर भाडे थकले सांग रे भाऊ.
माननीय आयुक्त साहेबांनी वाऊळ साहेबांना सांगितलं होतं लवकरात लवकर पगार करा. हा, आमचा सहा महिन्यापासून पगार नाही. आमचे लेकरं बाळ उपाशी मरणार आहे. तरी आयुक्त साहेबांनी आमचे लवकरात लवकर सहा महिन्याचं वेतन लवकरात लवकर द्यावे ही विनंती.
अरे फटी काऊन लावतो? अरे फालतू लावले.